आकुर्डीत बीएसएनएलच्या ऑप्टिक फायबर लाईनमध्ये झालेला बिघाड दुरुस्त करण्यासाठी गेलेल्या चार कामगारांपैकी तिघांना प्राण गमवावा लागला. ही घटना 15 ऑगस्टला दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. चेंबरमध्ये प्राणघातक वायू श्वास नलिकेत अडकल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं प्राथमिक निष्कर्ष आहे. लखन ढावरे, दत्ता होनाले आणि दादासाहेबराव गिरसेट या तिघांचा मृत्यू झाला, तर बाबासाहेब वाघ हे कामगार थोडक्यात बचावले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. तुम्ही ते घटनेच्या तिथे उपस्थित होता.
हो, होतो.
सगळ्यात आधी काय झालं आणि कशा पद्धतीने?
सगळ्या आधी आम्ही ऑफिसून आलो, ऑफिसला बसलो होतो. ऑफिसून आलो आम्ही, बाकी बारचं फळ काढून आलो. नंतर म्हणलं हा फळ आपण हे काम करून घेऊ, जाऊ घरी निघून. तर मग आम्ही 2:45 आलो, झाकण उघडलं, एक 5 मिनिट झालं. पहिले रावसाहेब गेले खाली, तुम्ही मी चेक चेक करून खाली जा म्हणलं, चेक करून केबल खाली आणा, वरती घ्या कॉईल तुम्ही ऑप्टिकल फायबरची. तर मग त्याला कसं व्हायला लागलं, म्हणून तू दत्ता म्हणून गेला लगेच, त्याला बी कसं व्हायला लागलं. नंतर लखन गेला. आम्हाला मला येते का पण वरती गेला. मी लोकांना का रोडाच्या लोकांना बोलून घेतलं. काही आमचे माणसं घे घाबरं झाले, घाबरं झाले. तेवढ्यामध्ये तेवढ्यातच झालं सर ते. मी वरती होतो.
आज खरं तर सुट्टी होती सगळ्यांना, तरी तुम्हाला काम दिलं गेलंय.
नाही, आम्ही नाही, आम्हाला नाही दिलं काम. त्यांनीच घेतलं होतं काम, आम्हाला काढायचं होतं ते. कोणी काम नाही दिलं आम्हाला काही. आम्हाला कोणी बेसन काम नाही, म्हणजे ते बेसनचं काम होते फक्त. आम्हाला उलटे ऑप्टिकल फायबर काढून वरती झाड आहे ना, ते झाडावर ठेवून द्यायची होती फक्त, उलटी नवीन उलटी तयार करायची होती.
पण आता ते बीएसएनएलचं तुम्ही म्हणता ड्रेनेज नाही, डक्ट आहे.
डक्ट आहे सर.
त्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे, सगळ्या गोष्टी गॅस साठलेल्या आहे. तर हे कशामुळे झालं असेल असं वाटतंय?
गॅस गॅस तयार झाला होता त्याच्यामध्ये.
साधारण किती फूट खड्डा खोल होता तो ड्रेनेजचा?
तो 10 फूट असं असं एवढा आहे.
10 फूट.
10 फुटाच्या.
उतरायला खाली साधन काय होतं, कशाने उतरलं?
आम्ही ते ह्या खाली केबल लटकवले असते ना, त्याच्यावर पाय देऊन ते करतो आम्ही.
मग त्यांना बाहेर काढताना कोणी कोणी मदत केली?
भरपूर लोकांनी मदत केली. आम्ही अग्निशामक ते फायर ब्रिगेड सर्व, मी घाबरून गेलो म्हणजे सर्व लोकांना बोलवलं, लोक पटापट आले लगेच.